टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, mauli निघाले पंढरपुरी, मुखाने vitthal vitthal बोला. जय जय राम कृष्ण हरी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही झाडे लावायची आहे की ज्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसेच ही झाडे जर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी लावली तर आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही राहत नाही. घरापासून अडचणी अडथळे तर दूरच राहतात. तसेच आजारपण असेल तर ते आजारपण देखील संपुष्टात येते. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून pandharpur अस्तित्वात आले अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारे आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे pandharpur. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. आषाढी ekadasi म्हटले की डोळ्यांसमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांना दरवर्षीचा शिरस्ता. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेस ठिकठिकाणाहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. बोलावा vitthal, पहावा vitthal, करावा vitthal जीवभाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि vitthal भक्त घेत नित्यनियमाने घेत असतो. पंढरीचा vitthal हा वारकऱ्यांचा श्वासच आहे. आता आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी कोणती झाडे लावायची आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सर्वजण उपवास व्रत करणार आहोत. तसेच आपल्याला या दिवशी झाडाची पाने, फुले, फांदी तोडायची नाही हे तुम्हा सर्वांनाच माहीत असेल. पण या दिवशी आपल्याला काही झाडे घरामध्ये जरूर लावायची आहे. आता पहिलं आहे ते तुळशीचं झाड. तुम्ही म्हणशाल की आम्हा सर्वांच्या इथे तुळशीचं झाड आहेच, पण जर तुमची तुळस सुकलेली असेल तर तुम्ही नवीन तुळशीचं झाड लावू शकता. तसेच तुमच्या तुळशीला जर मंजिरी आलेली असेल तर ती मंजिरी टाकून परत तुम्ही तुळशीचं रोप तयार करू शकता. या दिवशी तुळस लावणे याला खूप महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीला मोठे महत्त्वपूर्ण स्थान आहे. तुळस अंगणात लावून रोज त्याची पूजा करणे ही भारतीय संस्कृतीमध्ये खूप काळांपासून ही प्रथा चालत येत आहे. तुळशीला हिंदू धर्मामध्ये धार्मिक तसेच सांस्कृतिक मोठे महत्त्व आहे. तर तुळस लावणे अनेक जण वर्ज्य मानतात, परंतु तुळस अंगणात लावणे हे वैज्ञानिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. तुळस ही अशी एक औषधी वनस्पती आहे ज्यातून आपणास सर्वाधिक लाभ मिळतो. तुळशीच्या पानांपासून आपणास व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, झिंक व लोह अशा प्रकारची जीवनसत्वे व खनिजे प्राप्त होतात. यामुळे जुन्या काळापासून हिंदू लोक तुळशीची सकाळीच पूजा केल्यानंतर उपाशी पोटी 4-5 पाने खाऊन पाणी पित असत, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तसेच तुळशीचा सुगंध जिथपर्यंत दूरवर पसरलेला असतो तिथपर्यंत सकारात्मक ऊर्जा असते आणि तिथे कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आपल्या घरावरती जर कोणतंही संकट आलं, मोठं संकट असेल तर ती तुळस स्वतःवरती घेत असते आणि तेव्हा तुळस सुकते असे देखील म्हणतात. त्यामुळे आपण या दिवशी तुळशीचं रोप जरूर लावायचं आहे. दुसरे झाड आपण आपल्या घरापुढे लावू शकतो ते म्हणजे केळीचं झाड. हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते केळी. सत्यनारायण व्रत कथा असो किंवा गुरुवार व्रत पूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. प्राचीन काळापासून या वृक्षाची गुरुवारी पूजा केली जाते. हिंदू धर्मग्रंथामध्ये केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. गुरुवारी केळीच्या रूपाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभवाची कमतरता येत नाही असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगण्यात आले आहे. गुरु भगवानांना खास केळी अर्पण केली जाते. केळीच्या झाडाचे खोड नशीब आणि समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणूनच गणपती पूजनाच्या वेळी अनेक ठिकाणी त्याची पाने गणेशाला अर्पण केली जातात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील केळीचे फळ भोग म्हणून दिले जाते. केळीची फळे आणि पाने सर्व धार्मिक आणि वैदिक विधींमध्ये वापरली जातात. त्यामुळे आपण केळीचं झाड या दिवशी घरामध्ये लावू शकता. अगदी तुम्ही तुमच्या शेतामध्ये देखील केळीचं झाड लावू शकता आणि जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर गॅलरीमध्ये तुम्ही केळीचं झाड लावू शकता आणि नंतर ते मोठं झाल्यावरती तुम्ही एखाद्या शेतामध्ये किंवा एखाद्या देवस्थानी तुम्ही रस्त्याच्या कडेला देखील हे केळीचं झाड लावलं तरी पण चालेल. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळेल व आपले नोकरी व व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील दूर होतील. तसेच तुम्ही मनी प्लांट देखील घरात लावू शकता. मनी प्लांट घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. शिवाय घरात पैसा आकर्षित होण्यास मदत होते. धनसंपत्तीत अधिक वाढ होते. आर्थिक स्थिती मजबूत झाल्याने घरातील वातावरण सुद्धा आनंदी राहते. एकंदरीत घरात सुख समृद्धी येते. त्यामुळे अनेक जण घरात मनी प्लांट लावण्याचा सल्ला देतात. शास्त्रानुसार घरातील मनी प्लांटमध्ये लाल रंगाचा कलावा किंवा लाल धागा बांधणे अत्यंत शुभ मानले जाते. देवी लक्ष्मीला समर्पित असलेल्या शुक्रवारच्या दिवशी मनी प्लांटच्या खोडाजवळ लाल धागा बांधणे उत्तम असते. असे केल्याने लक्ष्मी देवी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि घरात धनसंपत्ती, सुख समृद्धी आणि उत्साह देखील येतो. तसेच तुम्ही क्रसुलाचं झाड देखील आषाढी एकादशीच्या दिवशी लावू शकता. ही वनस्पती शुक्रग्रहाशी संबंधित आहे. असे म्हटले जाते की जर एखाद्याच्या कुंडलीत शुक्रग्रहाची स्थिती चांगली असेल तर त्याला जीवनात कोणत्याही प्रकारच्या आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही.
तसेच व्यक्तीला सर्व भौतिक सुखसोयी मिळतात. कुबेर देव यांना ही वनस्पती अतिशय प्रिय आहे. याला कुबेर राशीचं झाड असेही म्हणतात. म्हणूनच ही वनस्पती घरात लावल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील शुक्रग्रहाची स्थिती बळकट होते. मात्र त्यासाठी ते योग्य दिशेने लावणे देखील महत्त्वाचे आहे. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या अडचणीत असाल किंवा घरात पैशाची कमतरता असेल तर घराच्या उत्तर दिशेला लावल्यास विशेष फायदा होईल. लागवड करताना रोप अंधारात राहू नये याची विशेष काळजी घ्यावी. तसेच याची पाने नेहमी स्वच्छ ठेवावीत. या झाडासाठी जास्त जागा देखील लागत नाही. अगदी छोटंसं रोप तुम्हाला नर्सरीमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही आणू शकता आणि आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही हे घरामध्ये ठेवू शकता. दुसरीकडे जर तुम्हाला तुमच्या नोकरीत बढती हवी असेल तर घराच्या नैऋत्य दिशेला हे रोप लावा. याशिवाय हे झाड ऑफिसच्या डेस्कवरही ठेवता येते. यामुळे आपले नोकरीमध्ये प्रमोशन देखील होते असे म्हणतात. तसेच जर तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसाय देखील व्यवस्थितरित्या चालतो. व्यवसायामध्ये देखील आपली प्रगती ही होतच जाते. त्यामुळे तुम्ही हे कुबेर राशीचं झाड देखील घरी आणू शकता. व्यावसायिकांनी हे लक्षात ठेवावे की ही वनस्पती कॅश काउंटरच्या वर ठेवल्यास शुभ फळ देते. कुबेर देवाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल आणि व्यवसायात भरपूर नफा देखील मिळेल. घरामध्ये सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी घराच्या बाल्कनीमध्ये हे रोप लावण्याचा सल्ला दिला जातो. असे म्हणतात की या वनस्पतीला जितका जास्त सूर्यप्रकाश मिळेल तितकी ही वनस्पती अधिक परिणाम देते आणि सुख समृद्धी त्यांच्याच घरामध्ये राहते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.